हाय फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुम्ही लोक विचार करत असाल माझा 2 दिवस व्हिडिओ नाही आला. व्हिडिओ न बनवण्याचं कारण की कुकूला चिकन पॉक्स झालेत, कांजण्या आल्यात, तर याच्यासाठी 2 दिवस झाले मी जरा टेन्शनमध्ये आहे, म्हणून व्हिडिओ वगैरे काय बनवला नाही. आज तिची एक्झाम सुरू झाली होती आजपासून, पण पाठवलं नाही कारण की इन्फेक्शन होईल ना, म्हणून पाठवलं नाही स्कूलला तिला, म्हणून 2 दिवस काय व्हिडिओ बनवला नाही. आत्ता खिचडी बनवायला गेली होती, खिचडी बनवायला गेली, पूर्ण सिलिंगवर खिचडी गेली माझी उडून, सगळी सिलिंगला टच झाली, तिथून वरतून टपकती आहे. दाखवते तुम्हाला या. नशीब वाचली. सगळेजण बोलतायत की कुकर फुटला बिटला का काय, म्हटलं कुकर नाही फुटला, फक्त खिचडी उडाली वरती. दाखवते, ती बघा खिचडी कशी चिटकली आहे वरती झाली. ॲक्च्युली मी दुसरी शिट्टी लावली होती, चुकीची दुसऱ्या कुकरची शिट्टी लावली होती ना, म्हणून तसं हे सगळं झालं. तर दुसऱ्या कुकरची शिट्टी लावली होती म्हणून उडाली. आता मी परत त्याच कुकरची जी शिट्टी आहे ती लावली आणि त्याने जरा नॉर्मल झालं. ती बसत नव्हती तरी म्हटलं की ना होईल असं काही एवढं थोडी काय असतं की दुसरी शिट्टी, पण काय माहिती सगळं सिलिंगच खराब झाली. आता परत कलर मारावा लागेल त्याला. चहा बनवते मी इथे, चहा पितीये. दुसराच दिवस आहे ना फक्त, डॉक्टरकडे नेलं होतं. चहा पिते. पहिल्यांदा काय बनवायला गेली त्याच्यात पण असं झालं. तिला लिंबाचा पाला इथे टाकलाय खाली, त्याच्यावर झोपवलंय तिला आणि मी चहा पिते. काय करू मला समजत नाही, माझं स्वतःचीच तब्येत ठीक नाही आहे, डोकं पण दुखतंय खूप, म्हणून व्हिडिओ बनवत नव्हती मी. प्रशांत आठवतो तू काय बोलला होता हा कप बघून? <laughs> आमच्या ऑफिसमध्ये 5-6 जण एवढा चहा पितात. अवतार पण कसा झालाय माझा बघू, टाकते नंतर व्हिडिओ बनवून. काम करते आता आजचं सगळं घरातलं कामं वगैरे आहेत, अजून पण घर लावायचे, लावलं नाही आहे पूर्ण, 25% लावायचं राहिलंय. टाकते नंतर दुसरा व्हिडिओ, ठीक आहे. आता म्हटलं जरा असंच काहीतरी, खूप कालपासून पण बनवायचं इच्छा होती पण टाईमच भेटत नव्हता बनवायला, तिच्या ह्याच्यामध्ये बिझी होती ना. म्हटलं की चल काहीतरी बनवून टाकते. माझी मैत्रीण बोलली डाल ना तू, वो तूने खिचडी ऊपर चिपका दी. मी बोलली की ठीक आहे दाखवते, बोलली की ठीक आहे दाखवते लोकांना कशी माझी खिचडी कुठे उडून गेली ते, वरून टपकतीये ती खिचडी. कुकू बोलतीये तोंड खोलून बसते ती खायला ती खिचडी. चला फ्रेंड्स, भेटूया नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये, ठीक आहे. आता हा एवढा छोटासाच बनवला आहे व्हिडिओ अपडेट देण्यासाठी, ठीक आहे. सगळ्या मला कमेंट येऊन विचारत होते कुठे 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 कुठे, ठीक आहे. नंतर भेटूया आपण, बाय.